मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर मी खूप हसलो आणि त्यानंतर आता हा व्हिडिओ बनवतो, कारण छोटा पुढारी आणि निकीमध्ये कडाक्याचं भांडण पाहायला मिळालं. अगं निकू ताई, तुला मी ताई म्हटलं, ताई, तू तर होपलेस निघालीस. आज रक्षाबंधनाचा दिवस होता, हा मी तुला ताई म्हटलं तर तू तर निकी तांबोळी निघालीस. <laughs> भांडण पाहून खूप मजा आली. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, इकडे या सगळे, त्या छोट्या पुढाऱ्याला, त्या छोट्या वटाण्याला आहे ना बिग बॉसने टीप दिली. तू जे इथे बिग बॉसच्या घरामध्ये इज्जतीचे धिंडवडे उडवतोयस ना, हे अख्खा महाराष्ट्र बघतोय, त्यामुळे तू सुधर, नाहीतर महाराष्ट्र तुला असा बाहेर काढेल. आणि कुठल्या तरी पुढाऱ्याने याला टीप दिली की आमचं नाव तू खराब करतोयस. त्यामुळे हे छोटं आहे ना ते आता असं बिथरलंय आणि हे सगळं बिग बॉसच्या घरामध्ये असं वागायला लागलं. आता नेमकं काय झालं यांच्यामध्ये माहिती नाही, पण जो काही प्रोमो आला ना तो एकदम भारी आहे. घनश्याम दराडे, ज्याला निकिताई आपला छोटा भाऊ म्हणत होती, सतत पप्प्या देत होती, त्याच्यावर प्रेम करत होती, तोच घनश्याम दराडे आता निकीच्या मुळावरतीच उठलेला आहे आणि तो सांगताना दिसतो की अगं तुला मी निकू ताई म्हटलं, परंतु तू होपलेस निघालीस, अख्खा महाराष्ट्र तुझं कॅरेक्टर बघतोय. आता इथेही निकी सांगताना दिसते तू सुद्धा खोटा भाऊ आहेस. आणि हे सगळं आज रक्षाबंधनाच्या दिवशीच व्हावं. आता हे TRPसाठी होते की अजून काय माहिती नाही, पण मगाशी सांगितल्याप्रमाणे की छोट्याला काहीतरी टिप्स दिल्यात आणि बाबा तुझं हे जे काही कॅरेक्टर तू आतमध्ये प्ले करतोस ना, बहीण भावाचं जे खोटं खोटं आणि जे खूप विचित्र दिसतं, तर त्याच्यातनं तू बाहेर ये, असं जर त्याची शक्यता, अशी मी शक्यता वर्तवली. पण हा जो प्रोमो आहे ना तो भारी आहे. ज्या पद्धतीने छोटं गरम झाले निकीवरती, खरं तर हे इतर सदस्यांनी पण करणं गरजेचं आहे. निकी बिग बॉसच्या घरामध्ये लेडी बॉस म्हणून वावरते आणि निकी हे जे काही नाते तयार करते ना बिग बॉसच्या घरामध्ये, ही सगळी नाती ना फेक आहे. निकी बिग बॉसच्या घरामध्ये कोणाचीच होऊ शकत नाही, म्हणजे कोणाचीच नाही. सगळी नाती ही गेमसाठी आहेत. बघा, निकी गरजेपुरती नाती तयार करते, अरबाज पण गरजेसाठीच आहे, ती काय तिचं नाव ती जान्हवी ही पण गरजेपुरतीच आहे आणि हा जो छोटा आहे ना हा पण गरजेपुरतीच आहे. काम झालं आणि फेकून द्यायचं असं निकीचा स्वभाव आहे, पण बाकीच्या सदस्यांनी तो ओळखावा. पण प्रोमो खरंच भारी आहे. नेमकं कारण काय यांच्या भांडणामध्ये हे माहिती नाही, पण मजा येणार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे असंच इतर सदस्यांनी सुद्धा बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. छोटा पुढारी आज मोठा झालाय. <laughs> काय सांगायचं याच्यावरती तुम्हाला हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.